हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी सायली बनसोड पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज चाललेलो आहे दादरला. आम्ही दादरला जाणार आहोत. म्हणजे आता इथनं आम्ही टॅक्सी करून सीधा दादरला जाणार आहे, सायनवरनं दादर. आणि दादरवरनं मग आम्ही पुढे बघा तुम्ही, तुम्हाला बघायला मिळेल. खूप छान अशी जागा तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला देखील पाहून खूप आनंद होईल. सगळ्या मुंबईमध्ये फिरले पण ही जागा मला सगळ्यात जास्त.
चला, आम्ही आता कुठून निघलोय आपण? काय रे दादा?
सायनवरून.
सायन नाही, सायनच आहे का रे दादा? हा, आता आम्ही सायनवरनं निघून आता चाललोय दादर. टॅक्सी पकडली आम्ही. आता टॅक्सीने जाणार आहे दादरला. दादरला जर आम्हाला फिरायला भेटलं तर बघूया आणि तुम्हाला पण ते शेअर करेन. जर आम्ही फिरलो थोडंफार मार्केट वगैरे किंवा अजून काही दाखवता आलं तर बघूया. आणि तसंच मग आम्ही जाणार आहे ट्रेनने. 12ची ट्रेन आहे आमची नाशिकची. मग आम्ही आज घरी जायचा प्लॅन आहे आमचा. तर बाकीचे व्हिडिओ पण बघा, मागचे व्हिडिओ सोडू नका. जे जुहू बीचचे पण व्हिडिओ आहेत आणि अजून इंडिया गेटचा अजून मला टाकायचं आहे. ते सगळे ब्लॉग मी एकत्र टाकेन. चाललं बाई मुंबईतून आता, जाऊ नाही वाटत आहे, निघू नाही वाटत आहे. इथंच राहून घ्यावं वाटतंय मुंबईमध्ये. पण हे गरमीचं वातावरण आपल्याला सूट नाही होत इकडचं. छान आहे पण मुंबईत आल्यावर असं वाटतं बघत राहावं सगळं. मंदिर आहे कसलं तरी. पोचलो. चला, आता काय फिरायचंच काम आहे आपल्याला दादरला. आलो बाबा एकदाच. चल, आता महत्वाची गोष्ट दाखवायचा प्रयत्न चालू आहे. सकाळी सकाळी किती वाजले? 7, 8, 8:15 झालेले आहे. आणि आम्ही जमलं तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो बंगला आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही. तर बघूया मिळतो का आम्हाला, भेटूया पुढे. तर आम्हाला भेटला आहे आता बाबासाहेब आंबेडकर यांचा जो बंगला आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही. आणि भेटला आम्हाला शेवटी. दादरवरनं आलो आम्ही पायी पायी थोडंसं चालत, तर मिळाला आम्हाला. चला, तुम्हाला पण दाखवतो. का दुसराच आहे रे? तोच आहे नक्की? लिहिलंय का ना?
तर आता पोहोचलोच आहे आपण. नाही का? तर बघा, पोहोचलो आहे आपण. बंद आहे ग, बंद आहे रे. हा, किती भारी वाटतंय बघून. बंद आहे आज हे नेमकं.
भेट देण्याची वेळ सकाळी 6 ते 6 वाजेपर्यंत, मंगळवार बंद.
अरे यार, मंगळवार बंद आहे नेमकं.
मंगळवार आहे ना?
चला जाऊ दे, आपल्याला इथे यायला भेटलं हीच मोठी गोष्ट आहे. हे बघा, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राजगृह म्हणून जो बंगला आहे तो आहे हा. आणि नेमका आम्ही आलोय आज, बंद असतो मंगळवारचा. जाऊ दे, आपण आजूबाजूने दाखवून घेऊ. उज्ज्वला फोटो काढून घेऊया ना मस्त. हे बघा. नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहे बाबासाहेब आंबेडकर यांचा जो बंगला आहे दादरमध्ये, मुंबई दादरमध्ये, तर तो तुम्हाला दाखवतो मी. तर चला तुम्हाला दाखवतो. बघा, नाव पण बघा तुम्ही, राजगृह म्हणून. आणि त्याचा टायमिंग आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत आणि मंगळवारी बंद असतो. नेमका आजचा मंगळवार आलेला आहे. तर आपण बाहेरूनच बघून घेऊ. आपली तीच खूप मोठी म्हणजे तिथे बघायला तरी मिळालं आपल्याला. चला पुढे. बघा किती सुंदर आहे. आणि आतमध्ये पण जायला मिळालं असतं आपल्याला, पण आज बंद आहे नेमकं. बाहेरनं जरी बघितलं तरी पण चांगलं वाटतं. नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा पुन्हा आतमध्ये घेऊ आपण.
हसतात.
पण दाखवा. हा फ्रंट आहे वाटतं का रे? किती छान वातावरण.
फोटो वगैरे, फोटो वगैरे कधी?
कोणते?
तिथले.
द्यायचं तुला. असं ब्लॉगरने लाजल्यावर कसं होईल? ब्लॉगरने लाजल्यावर कसं होईल? सगळं आलं पाहिजे ना. उज्ज्वला, हे उज्ज्वला, उज्ज्वला.
तर फायनली पोहोचलो आहे आम्ही नाशिकला. कोणत्याही शहरात आपण गेलो तरी आपल्या गावाची आपल्याला ओढ असते. तसंच नाशिकला आल्यानंतर एक मोकळा श्वास घेतला आणि थंडगार हवेचा आनंद घेतला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.